नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. आज आम्ही या ताकारी कार्यालय जे पंपगृह एक आहे या ठिकाणी आलो आहे. आज आम्ही सुतार म्हणून अधिकारी आहेत, साहेब आहेत, या ठिकाणी त्यांच्या कॅबिनमध्ये बसलो आहे. वांगी गावातील सर्व शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे की ताकारीचं आवर्तन कधी सुरू करणार. साधारणपणे ऑक्टोबरमध्ये हे आवर्तन सुरू व्हायला पाहिजे, परंतु आज नोव्हेंबर संपायला आला तर यांचं अजून ताकारीचं आवर्तन सुरू नाही. या ठिकाणी शेतकरी खाली बसलेत आणि त्यांची अशी मागणी आहे की आज ऊसाची अवस्था असेल, इतर पिकांची अवस्था असेल, अतिशय दयनीय आहे. कारण की जर योग्य वेळी पाणी मिळालं नाही तर ही पिकं हातात तोंडाशी असलेला घास हा हिसकावून घेणार आहे आणि तो संपणार आहे. शेतकऱ्यांची स्थिती महाराष्ट्रामध्ये आज बघतोय फार दयनीय आहे. पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी हा सदन आहे असं म्हटलं जातं, परंतु योग्य पाण्याचं नियोजन न केल्यामुळे आणि सरकारनं हा विषय गांभीर्यानं न घेतल्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा फटका बसला आहे. आणि याच्या निषेधार्थ आम्ही वांगी गावातील सर्व शेतकरी आज या ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि त्यांना आम्ही सांगितलंय की लवकरात लवकर हे आवर्तन सुरू व्हायला पाहिजे. या ठिकाणी कालही मनसेचे आमचे मित्र निखिल शिंदे येऊन गेले, त्याच्या अगोदर शेतकरी संघटनेचे आमचे मित्र विजय माळी साहेब येऊन गेले. आज आम्ही सगळे शेतकरी आलेलो आहे. वांगीकरांची सातत्याने मागणी आहे की पाणी सोडावं, परंतु यांचं असं झालंय पाणी तरी सोडणार पण तारीख सांगणार नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून यासाठी आम्ही आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहे. जोपर्यंत आम्हाला तारीख कळणार नाही की पाणी सोडणार आहे, मान्य आहे, अहो सोडावंच लागेल, कारण ते पाणी आमच्या हक्काचं आहे, आमच्या बापाचं आहे. हे पाणी आम्ही भीक मागत नाही, आमच्या त्या पाणीपट्टीतून तुम्ही पाणीपट्टी कपात करताय, असं असताना तुम्ही पाणी सोडत नाही आणि आमची मागणी जर मान्य केली नाही, आज या ठिकाणी बसणार आहोत. आम्ही पाणीची तारीख घेतल्याशिवाय या तारखेला आम्ही पाणी सोडणार ही तारीख घेतल्याशिवाय आज आम्ही वांगी गावातील शेतकरी इथून जाणार नाही. जर न आम्ही इथून गेलो तर आम्हाला जसं सिद्धनाथ मोहिते या शेतकऱ्यांनी सांगितलंय की आत्महत्येशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी दुसरे जे शेतकरी आहेत सूरज पाटील, त्यांनी सांगितलंय की मी विष पिऊन आत्महत्या करणार आहे, म्हणजे अशी भयानक आहे. या ठिकाणी गायकवाड म्हणून एक शेतकरी आहेत, ते म्हणतात मी फास लावून घेणार आहे. आणि याला जबाबदार सर्वस्वी प्रशासन असेल, प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जिवायचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे. हा विषय जर तुम्ही योग्यपणे हाताळू शकत नाही तर ही नोकरी सोडा, राजीनामे द्या, घरी बसा. वांगीमध्ये सुद्धा असं कार्यालय आहे, त्या कार्यालयाची पण गंभीर अवस्था आहे. ते कार्यालय नुसतं कशासाठी पोचतोय आपण, एवढा जास्त पगार या ठिकाणी घेतात. पाटबंधारे कार्यालयामध्ये काम करणारे सगळे सुखस्पती आहे, तुम्हाला पगार आहे, बोनस आहे, प्रॉव्हिडंट फंड आहे, ग्रॅज्युएटी आहे. शेतकऱ्यांना काय हो, त्या शेतकऱ्यांची काळजी तुम्ही केली पाहिजे. माझी विनंती आज अधिकाऱ्यांना आहे, आज इथं ठिय्या करत आहोत, आम्हाला तारीख पाहिजे.
पाणी सोडणार आहे माहित आहे, लेकिन तारीख नहीं बताएंगे, ऐसा नहीं चलेगा. आज तारीख घेतल्याशिवाय आम्ही शेतकरी इथं उठणार नाही. काही झालं तर चालेल, शांततेने आम्ही या ठिकाणी बसलो आहेत. आम्ही कुठल्याही सरकारी कामात अडथळा करणार नाही. आमची भूमिका प्रामाणिक आहे. शेतीला पाणी द्यायलाच पाहिजे. जर दिलं नाही आणि जर हेच म्हणत म्हणत असतील की राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले पाणी सोडू नका, अमुकाने पाणी सोड सोडू नका, तर आम्ही त्यांच्याशी बोलू. पण आज इथे आम्ही सगळे बसलो आहोत, ते आम्हाला पाणी हवंय, हक्काचं पाणी हवंय. ताकारीचं जे आमचं हक्काचं पाणी आहे, इतर शेतकरी काय त्यांना पाणी हवंय की नको माहीत नाही, पण या ठिकाणी जो शेतकरी आलाय त्याच्या पिकाला आज पाणी हवंय. पाण्यासाठी आजही आम्हाला संघर्ष करावा लागतोय. दुर्दैवाची बाब आहे. आम्हाला लाज वाटते खरं खरं, आम्ही आंदोलन करतोय. ह्या अधिकाऱ्यांना लाज कशी नाही हो? पगार घ्यायचं, सगळं करायचं, नियोजन नाही का पाण्याचं? प्रत्येक गोष्टीचं नियोजन असतं, त्यासाठी कमिटी असतात, समिती असतात. तुम्ही आमच्या साध्या ताकारीचं पाण्याचं नियोजन करू शकत नाही. वर्षानुवर्ष हा ताकारी कालवा या ठिकाणी आहे. पाच आवर्तन सोडणं बंधनकारक आहे. असं असतानाही तीन आवर्तनामध्ये तुम्ही आम्हाला लपटून घेता, पण निदान आता जी आवश्यकता आहे ती जर तुम्ही पूर्ण केला नाही, शेतकरी शांत आहे आणि शांत आहे म्हणजे संत नाही आम्ही. आमचं जर मस्तक फिरलं तर हा बळीराजा, हा कृषी राजा या सरकारी अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.